नमस्कार. रब्बीचे पैसे हे लाखो शेतकऱ्यांना अजूनही मिळालेले नाहीयेत, एकही रुपया त्यांच्या खात्यावरती जमा झालेला नाहीये. यामागे एकच मुख्य कारण लपले, बहुतांश शेतकऱ्यांच्या ते ध्यानीमनी देखील नसेल. आजच्या या व्हिडिओमध्ये कारण अगदी सोप्या भाषेत पुराव्यांसकट आणि उदाहरणांसहित सांगितले आहे, उपाय देखील सांगितला आहे, जे करून तुम्हाला तुमचे पैसे हे दोन दिवसामध्ये खात्यावरती जमा झालेले दिसतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. नमस्कार, योजना घरपोचवरती तुमचे मनापासून स्वागत आहे. तर अनेक शेतकरी म्हणत आहेत पंचनामा दाखल केला, कागदपत्रे व्यवस्थित आहेत, नुकसान देखील दाखल केलं, सर्वच प्रक्रिया पूर्ण केली आहे, तरीही आमच्या खात्यावर एकही रुपया आलेला नाहीये. तर कारण काय? सरकार पैसे देत नाहीये का? यामागे सरकार नसून एक खूप मोठी तांत्रिक गोष्ट जबाबदार आहे. तुम्ही या अडचणीमध्ये अडकला आहात का? यावर उपाय काय, जेणेकरून तुमचे पैसे दोन तीन दिवसांमध्ये खात्यावरती येतील? तर याचं एकच कारण फार्मर I D आणि बँक आधार मिसमॅच. ऐंशी टक्के शेतकऱ्यांचे पैसे याच कारणामुळे अडकत आहेत. फार्मर I डीची माहिती, आधारची माहिती आणि बँक खात्याची माहिती एकसारखी आढळत नाहीये. डीबीटी सिस्टीम तुमचे पैसे रिजेक्ट करून परत पाठवत आहे. आता हे मुख्य कारण आहे, ऐंशी टक्के शेतकरी यामध्ये अडकले आहेत. हे आता हे मिसमॅच म्हणजे नक्की काय? तर नाव मिसमॅच. उदाहरणार्थ गणपत शंकर पाटील असं जर नाव आहे एखाद्या शेतकऱ्याचं, फार्मर I D वरती पहिलं लेटर सगळीकडे कॅपिटल आहे, तर आधारवरती नावाचं कॅपिटल आहे, तर पुढचं जे नाव आहे ते स्मॉलमध्ये, तर बाकीचं आडनाव जे आहे ते पाटील, तर ते पहिलं लेटर हे कॅपिटल. आता बँकेत कसं आहे तर सगळे पहिले लेटर स्मॉल आहेत. आता डीबीटी काय करते तर ह्या तीन व्यक्ती वेगवेगळ्या समजून पैसे हे रिजेक्ट करते. आता तुमचं जर नावांमध्ये काय फॉल्ट असेल, नावांमध्ये काय अडचण झालेली असेल, तर त्यामुळे देखील डीबीटी तुमचे पैसे रिजेक्ट करणार आहे. आता यावरती उपाय काय करायचा आहे, काय दुरुस्ती करायची तेही पुढे सांगत आहे. आता फार्मर I D वरील जन्मतारीख व आधारवरील जर जन्मतारीख एक नसेल तरीही तुमचे पैसे नाकारले जात आहेत. बँक केवायसी पूर्ण नसेल, बँकेत आधार लिंक नसेल किंवा बँक खाते जर ऍक्टिव्ह नसेल तरीही पैसे मिळणार नाहीत. खात्यामधले थोडेफार पैसे काढा किंवा टाका, त्यामुळे खाते हे ऍक्टिव्ह होईल. सातबारामध्ये जमीन वारसामध्ये शेअर केले पण फार्मर I D वरती स्वतःच्याच नावावर असले असेल तरीही पेमेंट अडकते. आता सातबारावरती तुम्ही तुमच्या वारसांमध्ये, तुमच्या मुलांमध्ये जमीन शेअर केली, परंतु फार्मर I D अजूनही जर तुमच्याच नावावर असेल तरीही तुमचे पैसे येणार नाहीत, त्यामुळे पेमेंट हे अडकणार आहे.
आता हे मुख्य कारण आपण शोधलं, पण यावरती उपाय काय करायचा तोही तातडीने, जेणेकरून पैसे हे दोन दिवसांमध्ये खात्यामध्ये आलेच पाहिजेत. डीबीटी सिस्टीममध्ये कागदपत्रे ही शंभर टक्के मॅच नसतील तर एकही रुपया पुढे जात नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. काही जिल्ह्यातील चाळीस ते पन्नास टक्के शेतकऱ्यांचं पेमेंट हे मिसमॅचमुळे रिजेक्ट झालेलं आहे. आतापर्यंत चाळीस ते पन्नास टक्के शेतकरी या कारणामुळे परेशान आहेत की त्यामुळे त्यांचं पेमेंट हे येत नाहीये, मिसमॅचमुळे त्यांचं पेमेंट हे रिजेक्ट होत आहे. आता नावात चुकी झाली असेल तर दुरुस्ती करता येते, यावरती उपाय. त्यासाठी कृषी कार्यालयामध्ये जाऊन तुमचं नाव चेक करायचं आहे. तिथे व्यवस्थित तुमचे नाव चेक करायचे, त्यामध्ये कोणतं कॅपिटल कोणतं स्मॉल सगळीकडे व्यवस्थित आहे का ते तिथे जाऊन तुम्हाला पाहायचं आहे. Aadhaar link, mobile number update आणि खाते ऍक्टिव्ह करून घ्यायचं आहे. जमीन ज्यांच्या नावावर आहे, फार्मर I D पण त्यांच्याच नावावरती असला पाहिजे, ही गोष्ट लक्षात घ्या. जर नसेल तर ते करून तुम्हाला घ्यावं लागेल. तर शेतकऱ्यांना रब्बी अनुदानाचे पैसे न मिळण्यामागे हे मुख्य कारण आपण पाहिलं. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक जरूर करा आणि तुम्हाला एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे, तुम्हाला जर ही दुरुस्ती तुमच्या मोबाईलमधून करून घ्यायची आहे तर तसं तुम्ही मला कमेंट करून सांगा की मला ही माहिती तपासून घ्यायची आहे, मी तुमच्यासाठी पुढचा व्हिडिओ बनवेन की मोबाईलमधून तुम्ही घर बसल्या तुमची दुरुस्ती कशी करू शकता ते. तर तसं तुम्ही मला कमेंटद्वारे सांगितलं पाहिजे आणि त्यानंतर मी तुमच्यासाठी तो व्हिडिओ घेऊन येईल. हा जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाहीये. खऱ्या आणि माहितीशीर बातमीसाठी योजना घरपोचला सबस्क्राईब करून ठेवा आणि अनेक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर देखील करा, जेणेकरून त्यांना देखील याची माहिती होईल. आणि तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून आभारी आहे. आपल्या हक्काचे पैसे आहेत, आपण ते सोडायचे नाही आहेत, आपली मदत आपण मिळवायचीच आहे. आणि तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.